जळगावच्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात आयकर विभागाच्या पथकाने धाड टाकत आज दिवसभर चौकशी केली. जळगाव तालुक्यातील चिंचोली येथे होणाऱ्या मेडिकल हबसाठी केंद्र शासनाकडून 1200 कोटींचा निधी मंजूर असून शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाने केलेल्या व्यवहारात TDS cut केला नसल्याची माहितीवरून आयकर विभागाकडून धाड टाकण्यात येऊन चौकशी करण्यात आल्याची माहिती समोर आली आहे. चिंचोली मेडिकल हब अंतर्गत सर्व विभागांच्या कागदपत्रांची तसेच व्यवहाराची आयकर विभागाकडून तपासणी केली जात आहे. आतापर्यंत आयकर विभागाने केलेल्या तपासणीत शासकीय वैद्यकीय महाविद्यालय प्रशासनाने 450 कोटींच्या आसपास TDS हा भरला नसल्याची आयकर विभागाची खात्री झाल्याची विश्वसनीय सूत्रांनी माहिती दिली आहे. यावेळी शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे प्रमुख म्हणून अधिष्ठाता डॉक्टर गिरीश ठाकूर यांच्याही दालनात तब्बल 5 ते 6 तास सलग चौकशी, कागदपत्रांची तपासणी करण्यात आली. आयकर विभागाच्या या चौकशी संदर्भात शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉक्टर गिरीश ठाकूर यांनी पत्रकार परिषद घेऊन प्रतिक्रिया दिली आहे. वैद्यकीय महाविद्यालयासाठी केंद्र सरकारकडून आलेल्या निधीतून सर्व व्यवहारात नियमानुसार TDS हा कट करण्यात आला असल्याचे स्पष्टीकरण अधिष्ठाता डॉक्टर गिरीश ठाकूर यांनी दिले आहे. आयकर विभागाच्या पथकाकडून आज रात्रभर किंवा पुढील 1 ते 2 दिवस सलग ही चौकशी सुरू राहणार असल्याची माहिती मिळाली आहे. दरम्यान आयकर विभागाने धाड टाकून पथकाकडून सुरू असलेल्या चौकशी आणि तपासणीने जळगाव जिल्ह्यात मोठी खळबळ उडाली आहे.
त्यामुळे पोलीसची एक टीम असते.
कुठल्या कुठल्या याच्यात तपासणी केली जाते? सगळ्याच विभागात तपासणी केली
सगळ्याच विभागामध्ये तपासणी केली त्यांनी, संपूर्ण विभागाची तपासणी केली. त्यांचा कन्सर्न होता की तुम्ही जे पेमेंट करता त्याचं TDS cut करता की नाही. तो आपण त्यांचा कन्सर्न सकाळपासून 100% पूर्ण कॉपरेट करून आपण त्यांना प्रत्येक एक ना एक डॉक्युमेंट दाखवलेला आहे.
कुठल्या कोणाच्या तक्रारीवरून हे पथक आलेलं आहे की
नाही नाही नाही, हे कुठल्याही तक्रार येऊन नाही आहे. हा त्यांचा माझ्या मते जे त्या बघतात आपण कॉलेजचं जे TDS असतं, किती पेमेंट जातं, काय होतं, कारण की आपलं मेडिकल कॉलेजचंही काम सुरू आहे ना, त्यामुळे तिथलं पेमेंट जे आहे शासनातर्फे तिथे जमा होतं, त्यामुळे त्यांनी एक रुटीन हा सर्वे घेतलेला आहे.
चिंचोलीचा काही संबंध जोडतोय का?
हा चिंचोली संदर्भामध्येच आहे, चिंचोली संदर्भ आणि कॉलेज संदर्भ दोन्हीही, कारण की पेमेंट आपलं तिथं पोहोचतं ना, त्यामुळे ते ह्याच्यावर रिफ्लेक्ट होत असतं. त्यामुळे
सर, चिंचोलीचा जो सब कॉन्ट्रॅक्टर आहे तर त्याच्या संदर्भातील काही इश्यू होते त्यामुळे पथक आलं आहे?
हां, नाही नाही नाही, ह्याच्यामध्ये कसल्याही प्रकारच्या इरेग्युलरिटीसाठी हे पथक आलेलं नाही आहे. हे पथक आलेलं आहे की जो शासन पैसा देतं त्याच्यातलं TDS भरल्या गेलेला आहे किंवा नाही. आणि जो ह्याची जी कंपनी आहे चिंचोलीची, ती सुद्धा सेंट्रल गव्हर्नमेंटची अंडरटेकिंग HSCC company आहे, त्यांच्या मार्फतच टेंडर अवॉर्ड झालेला आहे.
तर ही तपासणी अजून काही वेळ चालणार आहे?
अजून अर्धा एक तास ही तपासणी चाललेली असं वाटतं.
कॉन्ट्रॅक्टरच्या ह्याच्यात गेल्यामुळे हे पथक आलेलं आहे.
नाही नाही नाही, मुळीच नाही. थेट पेमेंट हे कॉन्ट्रॅक्ट, आम्ही पेमेंट, शासन जे पेमेंट करतंय हे शासन HSCC ला पेमेंट करतंय. कॉन्ट्रॅक्टरचा आणि आमचा कसल्याही प्रकारचा काडी मात्र सुद्धा संबंध नाही.
HSCCचा जे काही बिलं आहेत ती बिलं दुसऱ्याच्या नावावर निघतायत असं पण चर्चा आहे,
असं इम्पॉसिबल आहे.
अशी चर्चा आहे.
चर्चा, आता चर्चा असू शकते काय, HSCC म्हणजे सेंट्रल गव्हर्नमेंटचीच अंडरटेकिंगची कंपनी आहे. त्यामुळे जो काही पैसा स्टेट गव्हर्नमेंट पाठवतो ते HSCC ला विदिन 1 or 2 days मध्ये आपण हँडओव्हर होतो. कारण की ती पण सेंटर, जसे PWD आहे, इनडायरेक्टली ती गव्हर्नमेंट अंडरटेकिंग, फक्त ती अंडरटेकिंग कंपनी आहे आणि PWD complete शासनाची, शासनच आहे.
सर, पर्टिक्युलर आपण चिंचोलीचा जर विषय करतो, त्या संदर्भात काही तक्रार होती का किंवा त्यांची?
मुळीच कसल्याही प्रकारची तक्रार त्यांनी म्हणजे हे केलेलं नाहीये किंवा दाखवलेलं नाही किंवा काही नाही. ठीक आहे.